नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी गेलो होतो वनदेवी मंदिरात आणि जी माझी मैत्रीण आहे जयश्री, तिच्यासोबत. कारण सकाळी एवढी गर्दी नसते, कारण सातव्या आठव्या माळ्याला खूप गर्दी असते. आणि मंदिर खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे, क्लीन आहे, मॅनेजमेंट तिथली खूप चांगली आहे, कोणती गर्दी नव्हती, त्यामुळे बऱ्याच वेळा आम्हाला चांगल्या प्रकारे फोटोशूट करता आले. तर ह्या मंदिराची थोडीशी मी तुम्हाला माहिती देते. एक महिला होती जी तिच्या सासऱ्याकडनं त्रस्त होत होती. ती रोज गाई व म्हशी घेऊन सुंदर टेकडी जंगलरूपी भागात येत असे. एक दिवशी ती टेकडीवर बसून दुःख व्यक्त करत होती. रायवेळी सूर्यास्त झाला तर ती घरी जायची तयारी करत नाही. दिवे लागणीच्या वेळी तिच्यासमोर देवीचं वास्तव रूप प्रकट झालं आणि तिने महिलेला घरी जाण्याची सूचना दिली. परंतु ती म्हणाली की तिला आता घरी जायचं नाही आहे, तिला घरात त्रास होईल. त्या निश्चय पाहून देवी आणि ती दोघी टेकडीवर अंतर्धान पावल्या. नंतर गावकऱ्यांना त्या ठिकाणी दोन पाषाण मूर्ती आढळल्या. त्यामुळे त्या मूर्ती मूर्तीला प्रतिष्ठित करून त्या मूर्ती त्या ठिकाणी मूळ मंदिर स्थापन केले. दगडमातीचे लहान मंदिर बनवले आणि नंतर स्थानिकांनी ते मंदिर आधुनिक प्रकारे सुधारले आहे आणि खूप स्वच्छ असे क्लीन आहे. कारण वनदेवीची व मंदिराची कहाणी कर्वेनगर भागात राहणाऱ्या बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण खूप स्वच्छ क्लीन अशी मॅनेजमेंट मला तिथे वाटली. आणि नवरात्र तिथे मोठ्या प्रमाणात साजरी केला जातो. दरवर्षीप्रमाणे तिथे खूप मोठी यात्रा भरली जाते. आणि खरोखर कहाणी ऐकून आपल्याही डोळ्यात पाणी येईल की एक सासरवाशी नव्हती आणि ती तिथे प्रकट झाली आहे आणि तिथे तिची मूर्ती वसवण्यात आली आहे. तर आतमध्ये गाभाऱ्यात पण खूप गर्दी नव्हती, खूप छान मॅनेजमेंट होती. एकच स्त्री होती पण ती पूर्ण बायकांना मॅनेज करत होती. धक्काबुक्की नाही, आरडाओरडा नाही, कोणतीही सिक्युरिटी नाही. अशा प्रकारे मला आतील मंदिर खूप आवडलं. अशा प्रकारे आशीर्वाद घेतले सगळ्यांचे आणि जेवढं शक्य होईल तेवढी मी माझ्याकडनं सुद्धा मदत केली आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन निघालो पुढे. आई मातेचा आशीर्वाद घेतल्यानंतर आज शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये जायची वेळ होती. तर म्हटलं आज काहीतरी वेगळं रूप करून जायचं, कारण नवरात्र चालू आहे. सजायला धजायला कुणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं ना. त्यामुळे आजचा प्लॅन होता आमचा ग्रीन साडी घालायचा, कारण होता आजचा रंग हिरवा. आणि हिरवा रंग घातल्यानंतर खूप सगळ्यांचे छान छान कमेंट्स आले, कारण आपल्या आश्रमातील ज्या आजी आजोबा पॅरालिसिससाठी ट्रीटमेंट घ्यायला आले आहेत नांदेड सिटी ह्या एरियामध्ये, तर सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले. आणि गेल्या गेल्या अगदी दृष्ट नको लागायला, कोणी जवळ घेतलं, कोणी गालावरनंच हात फिरवला, कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या इथे येते ती चांगलं होण्यासाठी आणि सुधारण्यासाठी, की जेणेकरून मला लवकरात लवकर चालता येईल. गेल्या गेल्या सगळे शॉक होऊन आमच्याकडे बघायला लागले, अरे ह्यांनी आज ह्या किती सुंदर दिसत आहेत. कारण ग्रीन साडीमध्ये कोणतीही महिला असू दे, तिचं ते रूप खूप छान दिसतं. आणि सुरू केली एक्सरसाइज, कारण आज घातली होती साडी, त्यामुळे साडीमध्ये एवढं खूप सारं काम नाही करतायत, पण मला साडीची इतकी सवय आहे आणि सगळ्यात जास्त मला जर विचारलं तर मला साडी खूप आवडते. जीन्स, ड्रेस, पंजाबी सूटपेक्षा मला सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे साडी. बस, मला रोज म्हटलं तरी मी घालेल, पण अडचणी अशा असतात की आवरायला वेळ नसतो आणि साडीमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला काही गोष्टी, आता तिथे आम्हाला काही आजी आजोबांना चालवावं लागतं, उभं करावं लागतं, त्यामुळे साडीमध्ये शक्य नाही होत बऱ्याच वेळा. ह्या आहे संध्याताई की ज्या अगदी बेडरिडन अवस्थेत आपल्या इथे आल्या होत्या, पण आजच्या नऊ महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर आज ती महिला स्वतःच्या पायावर एकटी उभी राहतीये आणि इंडिपेंडंट चालतीये. फक्त घरातले इतके दिवस का घरी नेत नव्हते, कारण तिला वॉशरूमला जाता येत नव्हतं, घरी करण्यासाठी कुणीही नव्हतं. त्यामुळे नवरा टेम्पो चालक आहे आणि नवरा म्हणून तो त्या त्याच्या बायकोची खूप काळजी घेतो, हे मी डोळ्यांनी बघितलं आहे. आणि आपण खूप त्यांना चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देऊन आज त्या सात ते आठ महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर आपल्या शांतीबनमधले जयश्री मॅडम, अथर्व ह्यांनी सगळ्यांनी खूप एफर्ट्स केले आणि त्याच्यानंतर संध्याताई आज स्वतःच्या पायावरती चालायला लागल्या. तुम्ही व्हिडिओ बघू शकता की मी त्यांना सपोर्ट करत नाही आहे तरी त्या स्वतः चालतायत. उजव्या हातामध्ये ताकद नव्हती, पण आज ती ताकद आली आहे आणि त्या पद्धतीने त्या खूप छान प्रकारे चालायलासुद्धा लागल्या आहे. अशा प्रकारे आम्ही तिथे ॲक्टिव्हिटीज रोजच घेत असतो, पण आजचा आमचा लुक अगदी वेगळा होता. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या एक आजी आहेत, तर त्यांना मी वॉकरवरती घेतलं, त्यासुद्धा पॅरालिसिसच्या ट्रीटमेंट घेण्यासाठीच आल्या आहे. विशेष चालत नाही आहे, थोडीफार त्यांना आपल्याला मदत करावी लागते, कारण त्यांचा डावा पाय पूर्णपणे जमिनीला टच होत नाही, थोडा हवेमध्ये असं हँगिंग होतो, त्यामुळे आपल्याला सपोर्ट करून आणि त्यांच्या पायाखाली एक सपोर्ट देऊन आपल्याला चालावं लागतं. आणि अशा प्रकारे जयश्री मॅडम आणि मी, जयश्री मॅडमचा पण तुम्ही लुक बघू शकता, खूप छान प्रकारे केला होता. आणि खरं सगळ्यांनाच ग्रीन साडी घालायला सांगणार होतो, पण काय झालं, आपल्या इथे ज्या आजी आहेत त्या मॅक्सी वगैरेवरच असतात आणि खरं तर त्या स्वतः ॲज अ पेशंट म्हणून आपल्याकडे ट्रीटमेंटला आहे, मग त्यांना आपण साडी कशी घालायला सांगणार आणि इतकं सोपं आम्हाला त्यांचं आवरणं वगैरे शक्य नसतं. त्यामुळे तर आपल्या पॅरालिसिस सेंटरमध्ये एका पाठोपाठ नवरात्र उत्सव चालू आहे, त्यामुळे गेटअप पण आम्ही तसंच केलं आहे. रंग हिरवा असल्यामुळे हिरवी साडी घातली होती आणि अशा प्रकारे एक एक आजींना चालवण्याचा प्रयत्न करत होतो. फक्त डावा पाय त्यांचा फार हळू चालतो, म्हणजे पडत नाही, त्यामुळे मला पायाखाली पाय घालून सपोर्ट करून त्यांना त्यांचा पाय उचलावा लागतो, कारण पाय ट्विस्ट होऊ शकतो, फोल्ड होऊ शकतो किंवा फ्रॅक्चर पण बोटं होऊ शकतात, त्यामुळे खूप काळजीने त्यांना वॉकरमध्ये चालवावं लागतं. तर अशा प्रकारे एक एक व्यक्तीची आम्ही इम्प्रूव्हमेंट करत असतो की जेणेकरून त्यांच्यामध्ये लवकरात लवकर इम्प्रूव्हमेंट होऊन ते लवकर घरी जावे.
आणि सहा महिन्यानंतर अश्विनीताई स्वतःच्या पावलावर चालायला लागल्या, पण अजून इंडिपेंडेंट अशा चालत नाही, आपल्याला सपोर्ट करावा लागतो. हे आहेत दिवार आजोबा, ज्यांच्या मी एक्सरसाइज घेत आहे. दिवार आजोबा अशा अवस्थेत आले होते की त्यांना पॅरालिसिस झाला आहे, कमरेखाली कोणतीही ताकद नव्हती, नाकात नळी होती. अशा बिकट अवस्थेत ते आपल्या शांतीबन पॅरालिसिसमध्ये आल्या होत्या. आणि साधारणतः त्यांना येऊन सहा ते सात महिने झाले. आणि खरंच सांगते, सगळ्यांनी खूप मनापासून त्यांची इतकी सेवा केली की परमेश्वराच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने आज त्यांच्या कमरेच्या खाली ताकद आली की जेणेकरून त्यांनाही आशा नव्हती की मी आज चांगला होईल, कारण ते आहे गव्हर्मेंट सर्वंट, रेल्वे इंजिनमध्ये ते कामाला होते, इंजिन बनवत होते. आणि एवढ्या मोठ्या पोस्टवर असताना त्यांच्या डोळ्यातनं जे अश्रू येत होते की अरे आज माझ्याकडे आज काहीच नाही, कारण मला चालता येत नाही आहे. पेन्शन मुलगा काढून आणून त्यांना देत असतो काही खर्च वगैरे करण्यासाठी, पण ट्रीटमेंटसाठी ते आपल्याकडे आहे, त्यामुळे इथेच जेवतात, इथेच राहतात, त्यांना आपण रूम दिली आहे. आणि वयोमानानुसार ठीक आहे, पण आज त्यांच्या कमरेखाली ताकद नसणं हे सगळ्यात दुःख किती भयानक असणार आहे की आपल्या कमरेखाली ताकद नाही आहे. पण खरोखर त्यांच्यावर एक देवाची भक्तीच म्हणावं लागेल, देवाची श्रद्धाच म्हणावी लागेल की आज त्या व्यक्तीमध्ये कमरेखाली ताकद आली आहे. आज मी त्यांची एक्सरसाइज घेते, तुम्ही बघू शकता कंबर पूर्ण उचलली जाते आहे. त्याच्यानंतर आले जयश्री मॅडम आले होते अश्विनीताईकडे. अश्विनीताईंना काही काही फिजिओथेरपी, निडल्स लावणं, टेन्स लावणं, स्टिम्युलेट करणं, अशा प्रकारे आपण प्रत्येक व्यक्तीला ट्रीटमेंट देतो की जेणेकरून त्यांच्या डाव्या हातामध्ये ताकद नाही तर ती ताकद येण्यासाठी आपण तिथे टेन्सचा वापर करतो, स्टिम्युलेट आहे. अशा खूप साऱ्या इन्स्ट्रुमेंट, इक्विपमेंट आपल्याकडे आहे जेणेकरून आपण आपल्या पॅरालिसिस सेंटरमध्ये ह्या सगळ्यांना ट्रीटमेंट चांगल्या प्रकारे देऊ शकतो. अशा प्रकारे आपण तिथे ट्रीटमेंट देत असतो. माझ्यासोबत असतात जयश्री मॅडम, जी माझी खूप चांगली मैत्रीणसुद्धा आहे, आणि अथर्व म्हणून जो आहे, असे सगळेजण टीमवर्क आम्ही काम करतो. ही माझी सगळ्यात आवडती म्हणजे माझी सुधा शिंदे नावाची आजी, तिला आम्ही चालवत होतो आणि आहे थोडी कंटाळा करते, ऐकत नाही.
काय पाहिजे? कोणाला काय पाहिजे?
आणि झालं होतं दुपारचं टायमिंग. सगळ्यांना छान प्रकारे आमच्या अथर्व दादाने मळवट भरले होते, कारण सगळेजण म्हणायला लागले आम्हाला पण लावा, आम्हाला पण लावा, कारण आपले मळवट बघून, आमचे मळवट बघून म्हणजे त्यांनाही लावायचे होते.
एक ताट राहिलंय हा. ए राजेश्री, एक ताट ते बाबांना दे पलीकडे.
मग सगळ्यांना मळवट भरले अथर्वने. आणि आपल्या इथे तुम्ही बघू शकता काहींच्या उजव्या हातामध्ये ताकद नाही, काहींच्या डाव्या हातामध्ये ताकद नाही. त्यामुळे शांतीबनमधील आपले जेवढे सगळे मेंबर आहे माझ्यासहित, आम्ही प्रत्येकाला आनंदाने जे घास भरवण्याचं काम करतो. आणि खरोखर ते सुख आहे ना कुठेच नाही आहे. मला तर खूप आवडतं प्रत्येक आजींना घास भरवणं, कारण आज ते त्यांच्या हाताने खाऊ शकत नाही, कारण एक हात वर्क करतो आणि एक हात काम करत नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं, त्यांचा हातामध्ये ताकद नसल्यामुळे बऱ्याच वेळा खूप खराब करतात, सांडवतात. मग त्याच्यापेक्षा आपण भरवलं तर ते दोन घास जास्त खातात. आणि सगळेजण प्रेमाने मायेने घास भरवतात. तुम्ही बघू शकता ह्या आहेत संध्याताई आणि स्वतःच म्हणाले आज की मला पण घास भरवा, तुम्ही सगळ्यांना भरवताय तर तुम्ही तुमच्या हातच्या प्रेमाचा घास मला अजून गोड लागेल.
गोड लागला होय.
आणि खरोखर सगळ्यांना घास भरवल्यावर म्हणाल्या बरं का मला गोड लागतात. तर ह्या एक आजी आहेत, पूर्ण खराब करतात, त्यांच्या हातात ताट दिलं तर गाऊनवर सांडवतात, खाली मॅटवर सांडवतात. त्यामुळे आमचे लोणकर दादा रोज भरवतात, पण आज मी वेगळा लुक केला तर म्हटलं आज आपण स्वतः भरवायचं. तर सगळ्यांना असे छान प्रकारे घास भरवला. संध्याताई म्हणाल्या आज मला तुमच्याच हातून पाणीसुद्धा प्यायचं आहे, पाणीसुद्धा पाजलं. कारण एकमेकांचं बघून त्यांना असं वाटतं. आणि आज आम्ही छान गेटअप केलं तर त्यामुळे सगळ्यांना असं वाटलं की आज तुम्ही देवीच्या रूपात आम्हाला पाणी पाजा. आणि खरोखर त्यांना ही आमची राजेश्री सिस्टर आहे, ही सुद्धा सगळ्या आजी आजोबांची खूप चांगली काळजी घेते. सगळ्यांना पाणी भरवणं, घास भरवणं, कोणाला काय हवं आहे नको आहे सगळ्या गोष्टी विचारणं, आणि तिथे सगळेजण आनंदाने राहतात. आता हा आपला एक पेशंट आहे, तो पूर्णपणे बेडरिडन आहे, पॅरालिसिस आहे, दोन्ही हातांमध्ये स्टिफनेस आहे, दोन्ही पायांमध्ये स्टिफनेस आहे. त्याचा मी यंग एजमधला फोटो बघितला, डोळ्यात खरंच पाणी आलं. आणि आत्ताची अवस्था बघून गेले तीन वर्ष तो या अवस्थेत आहे. तर त्याला तो जबरदस्तीने भरवावं लागतं तेव्हा तो दोन घास खातो, नाहीतर तो दिवसभर काहीच खात नाही. त्याला बोलता येत नाही, स्पीचलेस आहे तो. त्याच्या खाणाखुणांवरनं, डोळ्यांवरनं, रिस्पॉन्सवरनं हम्म हम्म इतकं तरी कळतं, पण सगळं त्याचं करावं लागतं. आणि हे सगळे आपले नवीन मेंबर स्टाफ आहेत.